नमस्कार मित्रांनो, आज आपण मौजे वडले, तालुका फलटण या गावामध्ये आहोत. आज इथं एक आदत एक बैल हे मैदान पार पडले आणि या मैदानामध्ये शंभु बाजी ग्रुप खडकवासला यांची आदतची नवीन खरेदी लक्ष्या हा प्रथम क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल, आज जे मैदान पार पडले त्या मैदानाविषयी काय सांगचाल?
मैदान हे चांगलं चांगलं व्यवस्थित आणि सुंदर झालं.
बरं, आज आपल्या लक्षाचा पैरा कोणासोबत करण्यात आलेला?
आज मुरमचा सुंदर. साखरे शेटचा.
कसं काय नियोजन?
नियोजन आता आम्ही 4-5 वेळा पळलेलो आहे.
बर
4-5 वेळा आम्ही गुलालातच त्यांच्या संग तेव्हा पळलोय, तेव्हा गुलालातच राहिलेलो आहे.
बर बर बर. लक्ष आपला नवीन आहे आता. कधी झाली खरेदी याची?
हा, आता एक 10 दिवस झाले.
10 दिवस झाले. म्हणजे आपल्याकडे आल्यापासून पहिलंच मैदान असेल.
हा, पहिलाच मैदान.
बर, आता अगोदर खरेदी करायच्या अगोदर तुम्ही लक्षामध्ये काय गोष्टी बघितलेल्या की ज्याच्यावरून ठरवलं की खरेदी करायची?
वासरू आदत आहे आणि मोठे आहे आणि स्पीड पण त्याला भरपूर आहे, त्याच्यामुळे वासरू घेतलं.
हा, त्याचं तळातलं स्पीड कसं आहे
तळातलं पण खालूपासून वरपर्यंत जोरात, दोन्ही खांदी बाहेर, पब्लिकला सुद्धा काय अडचण नाही.
आणि कोणत्या खांदी पळतोय? दोही खांदी. पब्लिकला सुद्धा काय अडचण नाही. आणि साधारण वय काय असेल, कारण उंची भरपूर वाटते त्याची.
17-18 महिन्याचा खोंड असेल, अजून एक 5-6 महिने दात नाही लावायचा.
17-18 महिन्याची. बर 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 बर, म्हणजे चांगली वस्तू आपल्याला मिळाली आता.
हा, चांगली वस्तू दिली.
आता शंभु बाजी ग्रुप हा ऑलरेडी फेमसच आहे.
हा
आपली पालखीची बैल पण असतात आणि हे शर्यतीची सुद्धा आहेत.
हा, दोन्ही.
आता साधारण तुमच्याकडे आल्यानंतर आता हे पहिलं मैदान आहे. आता अगोदर ज्या मालकांकडे होता त्यांच्याकडे त्याचं नियोजन कशा पद्धतीने होतं?
तिकडं सुद्धा त्याने 4-5 तिकडं तो सेकंदला पळायचा शंकरपाटामध्ये.
शंकरपाटामध्ये पडलाय.
तिकडं 4-5 मैदानी 1 नंबर आहे, 2 नंबर आहे असे नाही गुलालात राहिलेला आहे.
बर बर बर
2-3 वेळा 1 नंबर आहे, 2-3 वेळा 2 नंबर आहे.
बर. आता आपल्याकडे आल्यानंतर आपलं ह्याचं पूर्णपणे सगळंच स्ट्रक्चर बदलणार आहे, त्याचा आहार बदलणार आहे, वातावरण बदलणार आहे. मग आपल्याकडे नियोजन कशा पद्धतीने लागणार त्याचं?
आता तिकडं एकच फेऱ्यात बैल पळायचा, पण आता पहिलं असल्यामुळं जरा अंदाज म्हणजे आहे पळण असं वाटतंय पुढं चांगला.
हा, बर बर बर.
हा,
आता साधारण आज पळवलंय, याच्यानंतर किती दिवसानंतर बाहेर?
आता 10-12 दिवसांनीच काढणार, 10-12 दिवस.
10-12 दिवसाचा गॅप, म्हणजे कंपल्सरी तेवढा गॅप द्यायचाच.
हा, तेवढा आदत वासराला हा थोडा आराम मिळाला पाहिजे.
मग त्यालाही बैलाला पण थोडासा आराम मिळाला पाहिजे,
आणि आदत वासर जरा पहिला आणायचो सारखी, पण आता थोडस कमी आहे.
कमी, कारण परत दुसरा झाल्यानंतर ओपन मध्ये जरा त्रास देतात ते.
हा, ओपन दुसरा झाल्यावर त्रास देतेच.
हा, आणि आजारपण वगैरे सुद्धा येण्यापेक्षा आपलं दाट पळवण्यापेक्षा नॉर्मल पळवायचं.
हा हा, नाही नाही आपलं हा दोन्ही आदत वासर आहे, ते पण आदत आहे.
हो, त्याचं नाव जीवा ना?
त्याचं जीवा जीवा एक त्याला साखरवाडीचा बावरे होता, तो पण बैल चांगला होता, टॉपचा बैल होता.
आज त्याला पैरा कोण होता? बावऱ्या बरोबर होता का? चांगला होता.
थोडस खाली सुट्टी थोडी कमी सुटली गाडी आणि एक थोडं एक 4 बोटाने मार खाल्ला.
बर बर बर. कारण दोन गाड्या आहेत म्हणल्यानंतर नियोजन करायला सहकारी पण भरपूर लागतात.
हा, सहकार्य नाही, सहकार्य भरपूर
तुमचे सहकारी सुद्धा भरपूर आलेत, काय सांगाल सहकाऱ्यांबद्दल?
सहकार्य काय आता हे आमचा ग्रुपच आहे शंभु बाजी ग्रुप.
हा,
हे सर्वांची म्हणजे सर्व ताकदीनिशी सर्व काम करतात, सर्व जीवाभावाची सगळी खेळून मिळून मिसळून आनंदाने खेळून सगळे राहतात. आज एवढ्या लांब मैदान आहे तरी आज एक 30-40 पोर आलेत आमचे.
भरपूर मोठा ग्रुप आलेला आहे आज.
हा, अजून खाली खाली गेलेली आहे मुलं.
हा, निकालासाठी ते गेलेले.
हा हा, बक्षिसांना गेलेली आहे.
चालेल दादा, तुमचं या मैदानाच्या गुलालासाठी अभिनंदन आणि इथून पुढच्या सर्वच मैदानांसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.